कोल्हापूरच्या सदाशिव मंडलिक महाविद्यालयात विवेक वाहिनीचा उद्घाटन सोहळा पार पडला. याप्रसंगी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर बी एम हिर्डेकर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना जीवनात यशस्वी होण्यासाठी विवेकी विचारसरणी किती महत्त्वाची आहे यावर प्रभावी भाषण केलं. सदाशिव मंडलिक महाविद्यालयात विवेक वाहिनीचा उद्घाटनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष डॉक्टर बी एम हिर्डेकर यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधताना सांगितलं की जीवनात यशस्वी होण्यासाठी विवेकी विचार हे अत्यंत गरजेचे आहेत. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर शिवाजी होडगे होते. कार्यक्रमाची सुरुवात प्रतीक्षा परीट आणि अरुणा रेपे यांच्या स्वागत गीतानं झाली. इतिहास विभाग प्रमुख आणि विवेक वाहिनीचे समन्वयक डॉक्टर पी आर फराकटे यांनी स्वागत आणि प्रास्ताविक केलं. डॉक्टर हिर्डेकर यांनी आपल्या प्रभावी भाषणातून विद्यार्थ्यांना विवेकी आणि अविवेकी विचारसरणीची ओळख करून दिली आहे. समाजात राहताना विवेक राखणं किती आवश्यक आहे हे त्यांनी विविध उदाहरणांद्वारे पटवून दिलंय. दिशाहीन होत चाललेल्या तरुणाईला योग्य दिशा देण्याचं महत्त्व त्यांनी ठळकपणे सांगितलं. प्राचार्य डॉक्टर शिवाजी होडगे यांनीही आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं. कार्यक्रमाला विवेक वाहिनीचे सदस्य प्राध्यापक नितेश रायकर, डॉक्टर ए डी जोशी, प्राध्यापक दादासाहेब सरदेसाई, प्राध्यापक विनोद प्रधान, प्राध्यापक तानाजी सातपुते, प्राध्यापक सामंत, प्राध्यापक सुखदेव एकल, सुशांत पाटील यांच्यासह प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते.